सध्या अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांपुढील एक गंभीर समस्या पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे. ही समस्या आहे शेतात जाणाऱ्या रस्त्यांची, अर्थात पांदन रस्त्यांची. विशेषतः तेल्हारा तालुक्यातील उमरखेडा, पंचगव्हाण आणि दहीगाव भांबेरी येथील शेतशिवार परिसरातील शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसत आहे. पावसाळा सुरू होताच या पांदन रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. हे रस्ते पूर्णपणे चिखलमय झाले असून यामुळे शेतातून ये जा करणाऱ्या वाहनांना मोठी कसरत करावी लागत आहे. ट्रॅक्टर असो या इतर कोणतेही वाहन चिखलात रुतून बसण्याची भीती असते. शेतकऱ्यांना तर या चिखलातून चालत जाण्यासाठीही तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यांच्यासाठी ही एक बिकट परिस्थिती आहे. एका बाजूला शेतकरी पेरणीच्या तयारीला लागला आहे, तर दुसऱ्या बाजूला या खराब रस्त्यांमुळे त्यांच्यासमोर मोठं संकट उभं टाकलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी पेरणीयोग्य असतानाही केवळ रस्त्यांमुळे त्यापर्यंत पोहोचता येत नाही. त्यामुळे शेतकरीची कामं थांबली आहेत आणि शेतकऱ्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे की या रस्त्यांअभावी त्यांची जमीन पडीक राहण्याची वेळ येईल. या गंभीर समस्येकडे संबंधित प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष होत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांनी पेरणी करावी तरी कशी, असा प्रश्न त्यांना पडला आहे. त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न या रस्त्यांमुळे धोक्यात आला आहे. यामुळे याकडे तातडीने लक्ष देऊन या रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी शेतकरी प्रशासनाकडनं करत आहे. त्यांच्या या मागणीकडे लवकरात लवकर लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.